बापरे, खाली. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी अशा एका कोकणातल्या गावाला भेट दिली आहे जे अक्षरशः सह्याद्रीच्या कुशीतच आहे. मंडळी, आरवली, मुंबई गोवा दरम्यान आरवली गाव सोडल्याच्या नंतर सह्याद्रीच्या दिशेने आल्याच्या नंतर सह्याद्रीच्या कुशीत अगदी टॉपला म्हणू शकतो आपण, एडगेवाडी म्हणून गाव आहे.
कुठे गाव?
कुटगीर गाव ना, कुटगीर गाव आहे.
हा, एडगेवाडी.
तिथे आपण एडगेवाडीत आलो आहोत. इकडच्या उंचावरच्या पूर्ण निसर्ग सौंदर्याची आहे ना, नक्कीच मनाला भुरळ पडते. आपण असंच एडगेवाडीतला फेरफटका मारत होतो. उद्या कार्यक्रम आहे ना साहेब?
उद्या
उद्या काय आहे?
आमचा सप्ताह आहे.
सप्ताह आहे.
पेन ओढाव.
अच्छा, चला, साहेबांनी आपल्याला पाणी दिलंय. सुषमा, जरा पकड रे पाणी पितो.
पाणी मस्त गार पाणी, फ्रीजपर्यंत का पितो
हा, जरा हात धुतो पहिले.
असं पाणी गार पाणी असतं कधी पण. गार पाणी कधी पण या पाणी, इथं पाणी गारच असतं पाणी.
एवढा आणि चवीला पण छान आहे, गोड आहे, गोडवा आहे पाण्यात.
हा
आणि छानपैकी पाणी म्हणतात ना, अशा ठिकाणी पाणवठ्यावर तुम्ही पाणी प्यायलात ना, भारीच वाटेल.
बरोबर ना.
जबरदस्त. एवढ्या उंचावरच्या विहिरीचं पहिल्यांदाच मी पाणी प्यायलं. घाटावरती आपण जात असतो वेगवेगळ्या कारणासाठी किंवा कामासाठी, पण आमच्याच कोकणातल्या सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या गावातलं पहिल्यांदाच पाणी प्यायलो राव.
हा, अरे फ्रीज काय, कधी पण पाणी आलं ना
जसं आम्ही काय मध्य कोकणामध्ये राहतो, म्हणजे मुंबई गोवा हायवेच्या जवळ, आणि हे सह्याद्री कोकण आणि समुद्रालगतची गावं आहेत त्याला समुद्र कोकण म्हटलं जातं.
एकदम गार पाणी मस्त पाणी. हा येत
सो आता आपण आहोत सह्याद्री कोकणात.
उद्या आता संध्याकाळी आता बघा, एक 300 येईल ना, 8 PM गेली, आता 1200 आले, 1200 300, 300 झाल्यानंतर
म्हटलं असंच आलो होतो. सोनालीचा भाऊ शुभम आहे, त्याचा डीजेचा बिझनेस आहे, तर त्याचं इकडे आज कार्यक्रम आहे ना, तर त्यांचं कार्यक्रमानिमित्त डीजेसाठी यायला लागलं, तर मी बाईकने सोडायला आलो होतो.
4 4
सो असं काही एडगेवाडीचं पूर्ण दृश्य.
4 4
घर आहे तिकडे विठ्ठल रखमाई मंदिर आहे, तर तिकडे सप्ताह चालू असणार आहे उद्यापासून.
आहे.
इकडे हा पूर्ण सह्याद्रीचा भाग आणि आपण खरंच खूप उंचावरती आहोत.
नाही नाही, मोठे
आता तुम्हाला आहे ना, मी इथून घरी जाताना, म्हणजे मी आता शुभमला सोडायला आलो होतो आणि इथून घरी जाताना खाली जाताना म्हटलं तुम्हाला थोडंसं हेड माउंट लावून हेल्मेटला रस्ता पण दाखवतो. पण एडगेवाडीचं दृश्य बघा. सध्या गावामध्ये तशी फार अशी तरुण मुलं नाही आहेत, आहेत ती म्हातारी माणसं आहेत.
एका
कामानिमित्त इकडची मंडळी पुन्हा मुंबईला असते, पुणे मुंबईला असते. सो इथे येऊन आता सगळ्याच ग्रामस्थ मंडळींशी गप्पा मारून थोडी ही गोष्ट आपल्याला कळली. पण नक्कीच सह्याद्रीच्या कुशीत असणारे गावं आणि इथली निसर्ग सौंदर्य कधी तुम्ही एकदा एक भेट दिलीत ना तर नक्कीच विसरणार नाही. आत्ता असं दुपारची बरोबर वाजलेत 1:30-2 आणि आपण मस्तपैकी विहिरीचं पाणी प्यायलो आहे. तर तुम्हाला थोडंसं विठ्ठल मंदिर दाखवतो आणि तिथे पण बाहेरूनच नमस्कार करूया. शुभम, सेटअप लावलायस काय? नाही ना, वेळ आहे ना, संध्याकाळी लावायचं आहे.
होय, संध्याकाळी लावायचं.
शुभमचा डीजेचा बिझनेस आहे, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. बरं, शुभमचा कॉन्टॅक्ट नंबर आपण स्क्रीनवरती देऊ, चालेल ना? हां, सर्व आहे ना?
हो, सर्व लाईट, साऊंड, मंडप सर्व आहे. होय.
हां, कधी तुम्ही कोणाला पाहिजे असेल, बरं कुठे कुठे ऑर्डर घेतोस, म्हणजे कुठल्या एरियामध्ये?
सर्व आपल्या संगमेश्वर पट्ट्यात पूर्ण.
बरोबर. आता एडगेवाडी पण असं दुर्गम ठिकाण आहे, तरी पण ऑर्डर घेतली आहेस.
होय.
चला, जातीवंत म्हणतात ना असे डीजे असतात, हार्डकोर डीजे आहे, तसा शुभमचा पण म्हणतात ना नाद आहे शुभमला डीजेचा. चला, मामांनी पाणी पाजलं आपल्याला मस्तपैकी थंडगार विहिरीचं. फ्रीजला पण एवढं थंडगार म्हणजे असतं, पण त्याची चव नसते ना थंड पाण्याला. आपल्यासोबत अजून आमचे, नाव काय तुमचं?
साहिल करंडे.
साहिल साहिल करंडे साहेब आहेत, ते पण आले आपल्यासोबत. आपण ट्रिपल सीट आलो एवढ्या उंचावर, येताना एकदम खतरनाक ना.
हो.
<laughs> चला, आता मला पण 1.5-2 तास प्रवास करून खाली उतरायचं आहे, हळूहळू जावं लागेल. पण चला, तुम्हाला आलो आहे तर एडगेवाडीचं एवढ्या उंचावरचं मंदिर दाखवतो. ग्रामदेवीचं मंदिर देखील आहे. कुडगीर गावामध्येही एडगेवाडी येते आणि इथे ग्रामदेवता मंदिर श्री आई वरदान देवीचं मंदिर आहे, ग्रामदेवता वरदान देवी आहे. कधीतरी शिमग्याला जमलं तर येऊ आपण. कोणी जर कुडगीर गावातील आपल्या किंवा मग एडगेवाडीतून आपले कोणी सबस्क्रायबर असतील, सो कमेंट करून सांगा. मी अचानक भयानक आलो होतो, पहिल्यांदाच भेट दिली आणि मी देखील या गावाच्या प्रेमात पडलो. अनेक कोकणातली गावं फिरत असतो, ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी नवीन काहीतरी पाहायला मिळतं. सो तसंच काहीसा आजचा अनुभव. चला, हे बघा इकडे कार्यक्रम आहे छानपैकी. चला, विठ्ठल रखुमाई मंदिराच्या समोर एक मोठं झाड आहे, पण ते बेलाचं आहे. रात्री या झाडाला एक वेगळाच सुगंध येतो असं म्हणूया. चला तर मंडळी, हे बघा, सध्या आता आपण बाहेरूनच नमस्कार करूया, कारण आतमध्ये सगळी साफसफाई चालली आहे मंदिरामध्ये. सगळेच ग्रामस्थ मंडळी आहेत इकडे हा कार्यक्रम पार पाडायला. साफसफाई मगाशी आपण आलो तेव्हा साफसफाई चालत होती. हो, उद्या कार्यक्रम आहे ना? उद्या परवा.
हा, 3 दिवस रविवारी.
बरोबर बरोबर. सगळेच माणसं जे आहेत ते 80-80 वयाच्या ह्याच्यामध्ये आहेत. सो मामांचं पण वय पण, मामांचं वय पण 80-85 असेल, पण मामांचा फिटनेस बघा. अजून एक मामा आहेत, त्यांचं फिट म्हणजे सगळीच म्हातारी माणसं इकडे आहेत ना, एकदम फिट आहेत, एकदम मसल्स बिसल्स बघितले ना, सिक्स पॅकवाली माणसं आहेत. असो, खरं तर वाडी फिरायची होती, पण थोडंसं आपल्या इकडे परिचयाची फारशी कोणी मंडळी नाही आहेत आणि आज कार्यक्रम असल्यामुळे, उद्या परवा कार्यक्रम असल्यामुळे तर आपल्याला वाडी किंवा गाव फिरता येणार नाही प्रॉपर. आपण पुन्हा कधीतरी येऊ. चला, बाहेरूनच विठोबा रखमाईचं दर्शन घेऊन आपण घरच्या दिशेने मार्गस्थ होतो. पांडुरंग हरी विठोबा रखमाय, जय जय विठोबा रखमाय.
चला मंडळी, आत्ताच आपण आहे ना कुटगीर गावामधल्या एडगेवाडीमधून श्री विठ्ठल रखमाई मंदिरामध्ये बाहेरच दर्शन घेऊन आणि शुभमला सोडून परत एकदा परतीच्या प्रवासात आहे. म्हटलं परतीच्या प्रवासात जाता जाता तुम्हाला थोडंसं ह्या भागाचं दर्शन घडवून आणतो, कारण खरंच मी खूप उंचावर आलो आहे आणि अशा दुर्गम भागात रस्ता पण आहे चांगला आणि दुसरी गोष्ट म्हणजे ST पण आहे. STची येवाक जवाक आहे, दिवसभरात 3-4 ST इकडे येतात. चला, आणि कदाचित नेटवर्कचा पण बंदोबस्त केला जातोय. ही कदाचित जिओची लाईन जाते, हे बघा ह्याच्यातून, आणि समोरच टॉवर बघू शकताय. बरं, तुम्ही या परिसरात कधी मंडळी आलात ना तर नागमोडी वळणं आहेत, म्हणजे समोर तुम्हाला दिसणार नाही आणि अचानकपणे गाडी वगैरे येते, तर इकडे तुम्ही येत असाल तर आपला स्पीड एकदम लिमिटमध्ये ठेवा. समोर दिसतोय तो भैरवगड आणि हा इकडे पाटण. बापरे, आपण एवढ्या उंचावर आलोय. बघा घरं किती सुंदर दिसत आहेत. मंडळी, कोयना धरणाच्या नंतर ज्या धरणाचा नंबर लागतो तेच हे धरण आणि धरणाचा जलाशय या बाजूला. तर आता तुम्हाला या गोप्रोमध्ये दिसत असेल की नाही माहित नाही. अरे वा, रस्त्याचं काम चाललंय. आणि बघा मंडळी, आपण त्या पॉइंटने आलोय, तिथून आलो आता पूर्ण फिरून असा. चला, धरणाचा जलाशय बघा किती मोठा आहे. त्याच्यामुळे या धरणामुळे डोंगर भागामध्ये असलेल्या गावांना मुबलक पाणी मिळत आहे. इकडे काहीतरी काम चाललंय, खडक फोडला जातोय. मंडळी, अजून एक कुठली तरी वाडी आली आहे.
राजीवली मंडळी, राजीवलीमध्ये पोहोचलोय आपण आता. राजीवलीची घाडगेवाडीचा बोर्ड दिसला आणि इथून देखील धरणाचा जलाशय दिसतो. आम्ही नेहमी आमच्या इकडून आहे ना या ठिकाणी येतो ना, तर या धरणाला आम्ही राजीवलीचं धरण वगैरे असं म्हणतो. राजीवली, कुटगीर या गावांच्या बाजूलाच असलेलं हे धरण. आणि ही गावं खरं तर सह्याद्रीच्या अतिशय म्हणतात ना दुर्गम आणि सह्याद्रीच्या कुशीत असणारी ही गावं आहेत. पावसाळ्यात इथे यायला नक्कीच आपल्याला आवडेल. कधीतरी या गावांचं आपण कधीतरी परत एकदा दर्शन घेऊ. आता तुम्हाला थोडासा रस्ता दाखवतोय. धरणाचं जलाशय दिसलाच असेल तुम्हाला. परत एकदा आपण एका ठिकाणी कुठेतरी थांबू आणि थोडंसं जलाशय देखील दाखवतो धरणाचा किती मोठा आहे. आता आपण थोडंसं उतरणीला आहोत आरवलीच्या दिशेने आणि मध्ये येणारी गावं देखील आपण तुम्हाला जेवढी जसं जमेल तसं दाखवू. बापरे, ते पावसाळ्यात वॉटरफॉल एकदम वॉटरफॉल. लास्ट टाइम मंडळी आम्ही जेव्हा थोडंसं चुकलो होतो ना, तर याच ठिकाणी येऊन आपण परत गेलो होतो. चला, घशाला अक्षरशः कोरड पडली मंडळी, त्याच्यामुळे जास्त काही बोलत नाही. ज्या ज्या काही गोष्टी तुम्हाला दिसतील कॅमेऱ्यामध्ये त्या त्या तुम्ही एक्सपिरियन्स करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. राजीवली काळंबेवाडी, राजीवली काळंबेवाडी इथे आपण पोचलो. मंडळी आता काय धरणाचं पाणी सोडलं नाही, पण हे बघा धरण. आपण पूर्ण असं जाऊन पूर्ण वळसा घालून समोरच्या ठिकाणी पोचलो होतो. आणि हा धरणाचा कालवा, हे आहे कुटरे होडेवाडी. चला खाली उतरलोय. अजून आपल्याला बरंचसं मुंबई गोवा हायवेच्या जवळ पोचण्यासाठी बरंचसं अंतर कापायचं आहे. हा चला, इथूनच धरण तुम्हाला लांबूनच दाखवलंय, पण धरणाचं काही पाणी सोडलं नाही आहे. चला, त्याच्यामुळे तुम्हाला स्पष्ट दिसत असेल की नाही गोप्रोमध्ये माहीत नाही. चला आता थेट पोचूया आरवलीत.
मागे एकदा मी आलो होतो ना आमच्या मित्रांसोबत, तेव्हा देखील आम्ही रस्ता हरवलेलो. बघा, कालव्याचा पाण्याचा आवाज बघा किती येतोय. चला, फायनली पूर्णच डोंगर उतरून खाली पोचलोय. आता आरवलीच्या दिशेने जाऊया. तर मंडळी, फायनली एडगेवाडीमधून आपण खाली उतरलोय आणि आता आपण थांबलोय कुंभारकणी गाव ना दादा? कुठलं गाव? कुंभारकणी बुद्रुक म्हणून गाव आहे. तर तिथे शाळा आहे, शाळेचे विद्यार्थी काही काम करतायत. 26 तारखेला गॅदरिंग आहे, त्याच्यासाठी चाललेली ही साफसफाई. बघा तो भाऊ बघा किती मस्तपैकी काम करतोय. त्याने मला आवाज देऊन थांबवलाय. नाव काय तुझं? दुर्गेश. तू बघतोस माझे व्हिडिओ? Thank you. चल, जमतंय काय? काय रे, जमतंय ना? चालू दे. चला, दुपारची ST आली. मंडळी, अशा दुर्गम ठिकाणी देखील ST जाते. आता समोर मांजर आहे की वाघ आहे कळत नाही. मांजर आहे, मला वाटलं भाटी वाघ वगैरे आहे की काय. चला, रस्त्याचं काम चालू आहे. चला, ऑफरोडिंग करत जाऊया. ऑफरोडिंग. घसा एवढा सुकलाय ना की ऑफरोडिंग येत आहे तोंडामध्ये. चला मंडळी, फायनली आपण एडगेवाडीतून घरी आलो. आरवलीत काही म्हणतात ना शूट नाही केलं, डायरेक्ट घरी येऊन थांबलोय. सो सह्याद्रीच्या दुर्गम भागात अशी सुंदर गावं देखील आहेत. काही येत्या दिवसांमध्ये आपण ते एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. शिमगोत्सव वगैरे पार पडला त्याच्यानंतर आपण नक्कीच थोडंसं सह्याद्रीच्या भागांमधली काय अशी दुर्गम भागातली गावं आहेत त्यांना देखील भेट देऊ. सो फायनली हा प्रवास होता एडगेवाडी टू माझ्या घरापर्यंत, म्हणजे तुराळ संगमेश्वरपर्यंत. सो मंडळी, तुम्हाला देखील एडगेवाडी किंवा मग राजीवली डॅमच्या इथे जायचं असेल तर खरंच खूप रस्ता आहे ना वळणावळणाचा आहे. जात असाल येत असाल सांभाळून या. अचानकपणे बसेस मोठ्या मोठ्या पण येतात, मोठ्या गाड्या येतात, त्यामुळे गाड्या आवरायला कधी कधी कठीण जातं. चला, फायनली मजा आली. एडगेवाडीसारखं एक उंच ठिकाणी असलेलं, सह्याद्रीच्या कुशीत असलेलं, दुर्गम ठिकाणी असलेलं गाव पाहिलं, वाडी पाहिली.
सो फायनली मजा आली. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि नवीन कोणी आले असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येऊ कोकण आपलं जसा काळजी घ्या.